हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण बटाट्यापासून डोसा तयार करणार आहोत. एकदम कुरकुरीत खुसखुशीत होणारी आपली recipe आहे. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतले, त्यांच्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि त्याला एकदम बारीक किसणीच्या सहाय्याने त्याचा किस करून घ्यायचं. किस जेवढं बारीक असेल तेवढं छान कुरकुरीत होतो आपला डोसा. तर अशा पद्धतीने एकदम बारीक असं किस करून घेतलेलं आहे मी. एवढं किस तयार झालेलं आहे दोन बटाट्यापासून. याला एका बाउलमध्ये टाकायचं. आता इथे एक कप गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि अर्धा कप तांदळाचं पीठ. तुम्हाला वाटलं तरी ते अर्धा कप रवासुद्धा वापरू शकता तांदळाच्या पिठाऐवजी. थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करायचं एकदम पातळसर. तर सर्वात अगोदर मी इथे एक कप पाणी वापरलेलं आहे. आणखी थोडं पाणी घेतलेलं आहे आणि एक कप पाणी आणखी वापरलेलं आहे मी ते, म्हणजे टोटल मी इथे अडीच कप पाण्याचा वापर केलेला आहे. दीड कप पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी अडीच कप पाणी वापरलेलं आहे. अशा पद्धतीने थोडंसं पाणी वापरायचं आणखी आणि छान असं बॅटर तयार करायचं. याला दहा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. दहा मिनिटानंतर बघूयात छान झालेलं आपलं बॅटर सेट झालेलं आहे. छान व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये काही भाजी ॲड करूयात. त्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर, कांद्याची पात, व्हाईट कांदा आणि गाजराचं किस घेतलेलं. तुम्ही ते आणखी भाजी ॲड करू शकता. हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता. एक चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ वापरले, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरला. चवीनुसार मीठ वापरायचं आणि सर्व बॅटर एकजीव करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकायचं आणि एकजीव करायचं. बॅटर खूप घट्ट वाटत आहे, त्यामुळे अर्धा कप पाणी आणखीन ॲड करूयात आणि एकजीव करायचं. तर मी इथे टोटली अडीच कप पाणी वापरलेलं आहे दीड कप पिठासाठी. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, एकदम पातळसर झालेली आहे. सरसरीत बॅटर आपल्याला हवा डोसा तयार करण्यासाठी. बॅटर एकदम रेडी आहे. गॅसवरती तवा ठेवला गरम होण्यासाठी, त्यावरती सर्व साईडने एकसारखं असं तेल लावून घ्यायचं. डोसा तयार करण्यासाठी तवा छान गरम असायला हवा. बॅटर एकदा एकजीव करून घ्यायचं, म्हणजे तांदळाचं पीठ खाली जाऊन बसतो त्यासाठी. छान एकजीव झाल्यानंतर वरून असं डोसा सोडायचा. छान जाळीदार डोसा तयार होतो. पाहू शकता अशा पद्धतीने डोसा सोडायचा आहे पातळसर. डोसा तव्यावरती पसरवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आणि मीडियम आचेवरच सर्व साईडने डोसा मस्त असं शिजवून घ्यायचं. तर पाहू शकता छान असं ड्राय व्हायला लागलेला आहे डोसा. डोसा पॅन मोठा असल्यामुळे सर्व साईडने एकसारखी अशी आग लागत नाही, त्यासाठी अशा पद्धतीने गोलसर फिरवून घ्यायचा आहे तवा आणि सर्व साईडने मस्त असं ड्राय होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वरच्या साईडने थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कडेने लगेच निघतोय डोसा, चिटकून बसत नाही. डोस्याच्या मध्ये सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत होते डोसा, छान असं क्रिस्पी होते. तसं इथे तेल टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला जर जास्त तेल वापरायचं नसेल तर वरती तेल नाही लावलं तरीही चालेल.
छान असा डोसा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजेच भाजून घ्यायचा आहे. आता याची साईड चेंज करून घ्यायची. दोन्ही साईडने मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत डोसा शिजवून घ्यायचा. खायला एकदम टेस्टी आणि हेल्दी तर आहेच अशा पद्धतीचा डोसा. दोन्ही साईडने छान शिजल्यानंतर काढून घ्यायचा आहे. पाहू शकता दिसायला एवढा भारी दिसतो, खायला खूपच टेस्टी आहे. आता याला काढून घ्यायचं एका डिशमध्ये. दुसरा डोसासुद्धा अशाच पद्धतीने गॅसला तेल लावून घ्यायचं आणि बॅटर एकदा एकजीव करायचं व्यवस्थित आणि डोसा पॅनमध्ये पसरवून घ्यायचा डोसा. डोसा छान पसरवून झाल्यानंतर यालासुद्धा ड्राय होईपर्यंत शिजवून घ्यायचं. डोसा छान ड्राय व्हायला लागलं की गोल फिरवून छान सर्व साईडने शिजवून घ्यायचं आणि वरून थोडंसं तेल लावू शकता, तेल नाही लावलं तरीही चालेल. आता याची साईड चेंज करून घ्यायची. डोस्याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दोन्ही डोसे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व डोसे मी तयार करून घेते. पाहू शकता दिसायला कलरही भारी झालेला आहे. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाल्लं तरीही चालेल. तर तुम्हाला बटाट्यापासून तयार झालेल्या डोस्याची recipe कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही recipe पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.